बघा, जे आता आम्ही जे सांगणार ना, आम्ही लाईव्ह आहे सध्याला, तुम्ही प्रश्न पण विचारू शकतात, सगळं काही सांगू. थोडंसं डोळे दुखतात म्हणून गॉगल लावतो, कारण की आजारी आहे. आणि बघायला गेलं तुम्हाला वाटत असेल की नुसते आम्ही इथं बसलेले, पण इथं नाही बसलेले शाहिद भाऊ, बरोबर ना? आपले लोक चालू आहे. मंडळी, तुम्ही या चॅनलवरती आलं, मी मनापासून तुमचं मी धन्यवाद करतो आणि स्वागत सुद्धा करतो. Pune property views, 1 लाख रुपये गुंठ्यांनी प्लॉट खरेदी करा, फक्त 1च लाख रुपये गुंठ्यांनी. पण तिथे टर्म्स कंडिशन काय असणार आहे ते सगळं जाणून घ्यायचंय. शाहिद भाऊ, नंबर द्या तुमचं.
7058666363, 7058666363.
पण नंबरचा उपयोग करण्याच्या अगोदर थोडंसं प्लीज ताई दादा हा संपूर्ण बघा आणि माहिती घ्या.
व्हिडिओ संपूर्ण बघा.
असं नाही की उठल्या सुटल्या डायरेक्टली कॉल करायचं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर टाकू आपण, माझा नंबर सुद्धा घ्या. पण माझा नंबर कशासाठी माहिती का? तुम्हाला जुने घर किंवा प्लॉट विकण्यासाठी बरेचसे लोक बोलले की कासिम भाऊ, तुम्ही तुमच्याच प्लॉटबद्दल किंवा तुमच्याचकडे जी प्रॉपर्टी असती त्यासाठी तुम्ही कार्यरत असतात. तर मी म्हटलं त्यांना की मी घेतो ना जाहिरात, माझ्या ॲडचे जे पैसे असणार आहे ते मला द्या. पैसे कोणाला नको, तुम्हाला पण पाहिजे आणि मला पण पाहिजे, मी पण शेवटी माणूसच आहे. तर लक्षामध्ये घ्या, माझा नंबर आहे 9028750499. हा नंबर जो दिलेला आहे, हे बंगला किंवा फ्लॅट पुण्यामध्ये असलेले जाहिरातीसाठी डायरेक्ट मला संपर्क करा. पण माझे जाहिरातचे जे पैसे असणार आहे ते द्या, कारण की तुमच्यामुळं एक 4-5 लोकांचं पोट चालणार आहे, बरोबर ना? भरपूर अशा साईड आहे तिथं काही कळत नाही, तिकडं काही समजतच नाही की कसं काय हे लोक चालवतात, बरोबर ना? हा तुमचा बिझनेस पण असला रिअल इस्टेटचा, तुम्ही एजंट ब्रोकर आहे तर आणि तुम्ही डेव्हलपर आहे तर त्याची पण आपण जाहिराती घेऊ, बरोबर ना शाहिद भाऊ?
100%. आणि ज्यांचं विकायचं असेल किंवा ज्यांना खरेदी बी करायचं असेल तर त्यांनी संपर्क करा. ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायची असेल त्यांनी बी संपर्क करा.
बिलकुल.
ज्यांना बंगला बांधायचा आहे त्यांनीही करा. ज्यांना कमी बजेटमध्ये, थोडं पुण्याच्या लांब पण कमी बजेटमध्ये सुलभ हप्त्यावर 0% व्याजदराने जागा हवी असतील, प्लॉट हवे असतील.
हा सगळं ऐका ना शाहिद भाऊ, सगळं सांगू, एंट्री तर दिलीच नाही आपण. तर मंडळी, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
संपला नाही व्हिडिओ, आत्तापासून चालू झालेला आहे. आम्ही काय स्टेट एजंट ब्रोकर नाहीये, तर सहकार्य तुमचे मदत करणारे लोक आहे आम्ही.
तुमचे सहकारी आहो.
आणि आयुष्याचा जो आहे 35 वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे तोच आपल्या या यूट्यूब चॅनलच्या मदतीने, आणि यूट्यूबचा पण मी धन्यवाद करतो की त्यांनी चार चौघामध्ये काय, संपूर्ण जगामध्ये या माणसाचे आवाज पोहोचवण्याचं काम केलेले. युट्यूबचा प्लॅटफॉर्म असा आहे की विचारू नका. खूप म्हणजे खूप कष्ट केले.
कष्टाविना फळ नाही.
हा, कष्ट केले, लोकांसमोर सत्य जे आहे ते गोष्टी मांडल्या. आज पण मांडतच असतो, आज पण खूप बोलतच असतो मी. आणि खूप बोलणारा मनुष्य जे आहे लोकांना टोचतो, ते जे रिकामे टेकडे आहे तर. पण मंडळी, आज तुमच्यासाठी जी प्रॉपर्टी आम्ही आणलेली आहे 1 लाख रुपये गुंठ्यांनी, लांब आहे ती प्रॉपर्टी, लांब आहे, पण लांब नको असेल तुम्हाला,
एवढ्या पण लांब नाहीये, पुण्यापासून फक्त 60 किलोमीटर अंतरावर असणार आहे, त्यामुळे एवढं लांब नाहीये.
पण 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 शाहिद भाऊ, इन्व्हेस्टमेंटसाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, गोल्डन चान्स आहे इन्व्हेस्टमेंटसाठी, भरोसा ठेवू शकतात.
कारण की गोल्डन चान्स,
डायरेक्टली लाख रुपये गुंठ्याने तुम्हाला इकडं जे कंडिशन आहे की डायरेक्टली 10 गुंठे, कमीत कमी 10 गुंठे, पण तुमच्या
कमीत कमी, त्याच्यावर तुम्ही कितीही घेऊ शकता, 20 गुंठे, 30 गुंठे, 40 गुंठे, 50 गुंठे, जसं तुमचं बजेट असेल.
हा बिलकुल. आणि तुमच्या मनामध्ये वाटत असेल की 10 गुंठेला 10 लाख खर्च येईल, नाही मंडळी, 1 लाख रुपये तुम्हाला द्यायला लागणार इकडं. 1 लाख रुपये कशासाठी? खरेदी खत आहे, 7/12 आहे, ताबा आहे, ह्यासाठी तुम्हाला 1 लाख रुपये कमीत कमी खर्च येणार आहे. सगळं काही पेपर तुम्हाला क्लिअर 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 भेटणार आहे. 100 वर्षानंतर पण विकायला काढले ना, पैसे भेटणारच. काय पेपरचं काही टेन्शन उरणार नाही.
सातबारा असणार आहे तुमचा, त्यामुळे तुम्हाला नाही जरी कामाला आली तर ती तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या मुलांना ते भविष्यामध्ये कामाला येणारी सारखी प्रॉपर्टी आहे. तर ही 1 लाख रुपयेवाली ज्या लोकांना इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर त्यांनी 100% सोलापूर रोडवर इन्व्हेस्टमेंट करावी.
बिलकुल.
कमीत कमी 10 गुंठे तरी आपल्या नावाचे घेऊन ठेवावे, भविष्यामध्ये कधीही काही पण होऊ शकतं.
सोलापूर रोड. हा, पण थांबा शाहिद भाऊ, हे लेस लांब पडतो, 60 किलोमीटर येणं जाणं 60 किलोमीटर, शिवाय 1500 रुपये पण द्यायला लागणार. पण
अहो साहेब, जागा आहे कुठं तुम्ही मला सांगा, दाखवा मला, उरळी कांचनमध्ये दाखवा, यवतपर्यंत दाखवा मला की बाबा 1 लाख रुपये गुंठ्यानी काय कुठं जागा
नाही आहे मंडळी, पण थोडस अजून थोडं जास्त भरावं. मी तुम्हाला 4 लाख रुपयांनी, 4 लाख रुपयांनी पुणे नगर रोड MIDCच्या परिसरामध्ये देतो मी 4 लाख रुपये गुंठ्यांनी. पण तिकडं पण काय 30,000 रुपये वरती ठेवायला लागणार रजिस्ट्रेशनचे. आणि 4 लाख रुपयांनी भीमा कोरेगाव, ओके, वाघोलीच्या पुढं भीमा कोरेगावच्या पुढं शिक्रापूर आहे, शिक्रापूरलाच टच हे प्लॉट आहे, एक 3 किलोमीटर साधारणपणे आतमध्ये 3 किलोमीटर.
हायवे आणि त्यामध्ये तुम्ही 1 लाख रुपये डाऊन पेमेंट करून ती आणि 30,000 रुपये पेपर रजिस्ट्रेशनचे देऊन तुम्ही तुमच्या नावावर करून घेऊ शकता.
हा, मी तेच बोलत होतो, शाहिद भाऊ 1 लाख कशाला बोलतात?
हां, आणि बाकीचे
टोटल 1,30,000 रुपये.
30,000 रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट असेल.
हा
रजिस्ट्रेशन, 7/12 खरेदी, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधा तुम्हाला त्यामध्ये भेटणार आहेत. तुम्ही आत्ताही लगेच पत्र्याचं शेड मारून किंवा घराचं बांधकाम पण लगेच करून घेऊ शकता. कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. ग्रामपंचायतची नोंद असणार आहे, लाईट मीटर येणार आहे, तुम्हाला पाण्याचं कनेक्शन असणार आहे. त्यामुळं तुम्हाला तिथं लगेच राहण्यासाठी काही हरकत नाही. हायवेपासून फक्त 2 ते 3 किलोमीटर आहे. पण त्याच्याहीपेक्षा तुम्हाला जवळ हवे असेल की हायवेपासून आपल्याला जवळ पाहिजे, लवकर तिथं इन्व्हेस्टमेंट झाली तर तिथे रिटर्न्स लवकर आले पाहिजे, तर ती 5,30,000 रुपये गुंठ्याची जागा तुम्हाला घ्यावी लागणार आहे.
बिलकुल.
पण त्यामध्ये 1 लाख नाही, तुम्हाला 50% डाऊन पेमेंट आणि 50% तुम्हाला एका वर्षा किंवा कमीत कमी 2 वर्षे जास्तीत जास्त त्याच्यावरती
2.80. हा, आणि 2,80,000चे डाऊन पेमेंट करायला लागणार आहे. आता काय झालं माहिती का, पैसा राहिला नाही लोकांकडं, जागा खरेदी करायला नाहीये, बाकीचं कार खरेदी करायला, मोबाईल खरेदी करायला सगळीकडं पैसा आहे. पण जे महत्वाचं जे आहे ना निर्णय, ते नाही. नॅचरल फंड मध्ये टाकणार, पण जागा खरेदी करायला माणूस IPL मध्ये टाकणार, पण मेन जागा खरेदी करायला
IPL मध्ये टाकणार. आता जरा नवीन ट्रेंड चाललाय शेअर मार्केटचा, Stock market.
शेअर मार्केटचा. अहो, आपले जे आजी आजोबा होते, पंजोबा होते, त्यांनी काय केलं, जागाच खरेदी केली होती, हे लक्षामध्ये ठेवा. त्यावेळेस पण
आज ज्यांना तुम्ही करोडपती बघता त्यांच्या आई वडिलांनी, त्यांच्या पंजोबांनी जागा खरेदी केली आणि त्याच्यामुळं त्यांना ते डेव्हलपमेंट आल्यानंतर त्यांना ते रेट भेटला, पैसे आले आणि ते मोठे झाले.
हा
पण आपण एक गुंठाही खरेदी करू शकलेलो नाहीये.
बिलकुल.
ह्याचं खेद माना आणि आपल्या भविष्याचं चिंता करा. आपल्या मुलाबाळांना एक गुंठा जागा तरी पुण्याच्या जवळ घेऊन ठेवा.
बघा, परिवारामध्ये माणसाचं जसं माझं आयुष्य आहे, तर मीनी पण एक 4-5 गुंठे तरी खरेदी करून ठेवलं आणि माझ्या पोरांनी पण त्याच्या आयुष्यामध्ये खरेदी करून ठेवलं, तर हे चक्र चालू असतं. पण लोक विसरत चाललेले. मेन जमापुंजी जी आहे, प्लॉट वगैरे, जागा वगैरे खरेदी करून ठेवलं पाहिजे. ही FD आहे, लाईफ टाईमची हीच FD आहे. आणि जागा खरेदी केली तर मुलं पोरं बाळांवर ट्रान्सफर होऊन जाते, नंतर पिढ्यानपिढी चालती. मंडळी, मी हे जे 1 लाख रुपये गुंठ्याची बोलतो ना, तर हे इन्व्हेस्टमेंट आहे, इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे.
तर तुम्ही नाही करणार का इन्व्हेस्टमेंट प्लॅन? बोला मला. इकडं तुम्हाला खरेदी खत 7-12 सगळं काय भेटू राहिलेलं आहे. एवढे की दोन टर्म्स कंडिशन आहे.
आणि आमची साथही तुम्हाला भेटणार आहे.
बिलकुल.
भविष्यामध्ये तुम्हाला घर बांधण्यासाठी, लाईट मीटर घेण्यासाठी, सर्व गोष्टी करण्यासाठी आमची तुम्हाला साथ आहे. त्यामुळं घाबरायचं कुठले कारण नाही आहे की तुम्ही अनोळखी शहरामध्ये अनोळखी लोकांबरोबर आहात. आम्ही तुमचे सहकारी आहोत. तुम्हाला सर्व पेपर, कागदपत्रे, जागेचा ताबा ही सर्व द्यायची जिम्मेदारी आमची आहे. आम्ही तुम्हाला सर्व घेऊन देऊ, काही काळजी करू नका. आम्ही तुमचे भाऊ सारखेच आहेत, तर विश्वास ठेवा.
बिलकुल. आणि मंडळी, इकडे दोन टर्म कंडिशन, एक तर 10 गुंठे खरेदी करायचं, 11 लाख रुपये टोटल कॅशमध्ये. हा, नाहीतर तुम्ही हा ते पण आहे, ते पण आहे.
नाही, त्यांना 8 लाखामध्ये 10 गुंठे करायचे आहेत, ते पण आहे आपल्याकडे.
पण आज आपण 1 लाख रुपये गुंठ्याचे हे बोलू राहिलेले, तर इथं तुम्हाला 11 लाख रुपये द्यायला लागणार कॅशमध्ये. बरेचसे लोक येऊ राहिले, फोन येऊ राहिले शाहिद भाऊ, लोक बोलू राहिले की आम्हाला सुलभ हप्त्याने हे द्या. अहो बघा, कुठं कुठं असतो सुलभ हप्ता, कुठं नसतो. हे चान्सवाले प्लॉट आहे. सगळेच लोक आयफोन घेऊन बसणार का? मी सुद्धा घेतलं नाही आयफोन, साध्या फोनवर माझं रेकॉर्डिंग चालतो. तर तसंच आहे, ही जागा म्हणजे एक आयफोन सारखीच आहे सध्याला, पण ह्याचे फ्युचर लय भारी आहे. आणि बघायला गेलं दुसरी टर्म्स कंडिशन ही आहे की आपल्याला 60 किलोमीटर जाणं, 60 किलोमीटर येणं, त्याचा खर्च तर द्यायलाच लागणार आहे. आता काहीतरी कोणतरी मला बोललं की यार तुम्ही 1500 रुपये का घेतात, तुम्ही तर हे करत असाल. अहो दादा, 1 रुपया कमिशन कमवत नाही ज्या पाठीमागं. अहो लोक येतात इकडं आणि विसरून जातात, पण ज्यांना खरी गरज आहे ते लोक, त्या लोकांना मग चान्स भेटत नाही राव. बघा इकडं खर्च असतो. मी हे पण बोललो की तुम्ही 1500 रुपये द्या, मी तुम्हाला 500 रुपये जास्तच खिशामधून काढून देणार, बरोबर ना शाहिद भाऊ?
तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर,
झाल्यानंतर 2000 रुपये घ्या आमच्याकडून, काही प्रॉब्लेम नाही.
कारण की रजिस्ट्रेशनला पण आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत, त्यामुळे कुठलंही काळजी करायचे काम नाही आहे.
हा
बिंदास तुम्ही 1500 रुपये देऊन जागा बघून बुक करू शकता.
बघा, जागेसाठी तुम्हाला एक SMS करायचं आहे की 11 लाखाची 10 गुंठे जागा, केडगाव चौफुला मोरगाव रोड, ओके, हे SMS करायचं. शाहिद भाऊचा नंबर घ्या,
7058666363 या नंबरवर SMS करा, तुम्हाला प्लॉटचे डिटेल्स भेटतील. आणि ज्या दिवशी व्हिजिट करायची आहे त्या दिवशीची तारीख तुम्ही कन्फर्म करून घेऊ शकता फोन करून. त्या दिवशी आपण 100% सकाळी जाऊन दुपारी 4-5 वाजेपर्यंत रिटर्न येऊ.
बिलकुल. आणि माझा नंबर सुद्धा घ्या, 9028750499. मला पण 11 लाखामध्ये 10 गुंठे असा SMS करा केडगाव चौफुला. किंवा तुमचे कोणाला घर किंवा जागा विकायची असेल, त्याची जाहिराती करायची असेल, डायरेक्टली तुमचाच नंबर येऊ द्या, तर त्या जाहिरातीसाठी पण मला फोन करा. जे काही चार्जेस असतात ते तुम्हाला रिअलमध्ये सांगितले जाणार आहे. ओके, आपली टीम येणार, संपूर्ण शूटिंग वगैरे करणार आणि आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करणार. मंडळी, विश्वास करा, विचार जास्त करू नका, संधी सोडू नका, कारण की वेळ हातामध्ये राहत नाही.
संधी सोडू नका.
वेळेचा जो चक्र आहे, घड्याळाचा काटा जो आहे तो फिरत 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 राहणार आहे.
आणि जीवनाचं पण चक्र पुढं पुढं चालत चाललं आहे.
बिलकुल.
आपलं आयुष्य आहे ते कमी कमी होत चाललेलं आहे.
बिलकुल.
कधी कोण जाईल याचा भरोसा नाही.
भरोसा नाही.
त्यामुळं आज आपण आहे बघत आहोत, आपले चांगलं आहे, देवाचा शुक्र करा आणि आपल्या घरासाठी सुरुवात करा.
बिलकुल. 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 चला भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, हे पटेल साहेब आणि जिथं बसलेले हे Pune Property Viewsचे ऑफिस आहे. पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपले ऑफिस आहे. येण्याच्या पूर्वी आमच्या नंबरला कॉल किंवा मेसेज करावे. ओके, जय महाराष्ट्र, जय जय Pune.
महाराष्ट्र, जय जय Pune.
Thank you.
Welcome.